निसर्गाने भरभरून नटलेले पोफळी गाव. कोयना जलविद्युत प्रकल्पाच्या वीज निर्मिती केंद्रामुळे गावाला फार मोठी प्रसिद्धी लाभली आहे. गावात विविध जाती धर्माचे लोक गुण्यागोविंदानं नांदत आहेत. हजरत पीर सिकंदर अली शहा पीर बाबा अकुसखा बाबा यांची दर्गा हे मुस्लिम धर्मियांचे पवित्र स्थळ आहे. माघी पौर्णिमेला येथे भरणारा उर्स हिंदू मुस्लिम एकात्मतेचं प्रतीक मानला जातो. कोकणात 1500 ते 1600 दरम्यान लोकांच्या सात भावांचे राज्य होते. त्यांच्यात भांडणे होती. राजे असल्यानं ते लोकांना अन्यायाने वागवीत होते. अशावेळी कोकणी लोकांचा एक गट विजापूरच्या अली आदिलशहाकडे गेला. कोळी राजा हा अत्याचारी आहे आणि प्रजेला त्रास देतो, तेव्हा त्याचा बंदोबस्त करण्यासाठी बादशहाने लढाई करून आमची सुटका करावी अशी विनंती या गटाने आदिलशहाला केली. बादशहाने हे मान्य केलं आणि दरबार भरवला. त्यात सर्व जाती धर्माचे शूर सेनापती होते. पीर अकुसखा बाबा हेही एक सेनापती आणि लोकजागृती करणारे संत होते. त्यांनी कोळी राजाशी लढाई करण्याचा शब्द बादशाला दिला. बादशाने त्यांना मान्यता दिल्यानंतर ते विजापूरहून निघाले. kokan हद्दीच्या घाटमाथ्यावर येऊन बाबांनी छावणी तळ ठोकला. कोळी राजा आणि विजापूरकर यांच्यात युद्ध सुरू झालं. विजापूरच्या सेनेने कोळी राजांच्या सेनेला हटवीत पुढे आणले. आता ज्या ठिकाणी समाधी आहे त्या ठिकाणी येऊन बाबा लढता लढता शहीद झाले. बाबांबरोबर ते 7 सेनापती पाठवले. त्यात इस्माईल खान, अलसखा खान, भाई खान, करीम खान, इब्राहिम खान, सत्तर खान आणि इतर सेनापती दाभोळ खाडीपर्यंत मुकाबला करीत होते. या सैन्यात शिंदे, मोकाशी यांचाही समावेश होता. या लढ्यात कोळी राजाचा पराभव झाला. विजापूरचा आदिलशाह बादशाहचे राज्य सुरू झाले. बरेच दिवस गेल्यानंतर बादशाह यांच्या स्वप्नात पीर बाबा गेले. मी शहीद झालो आहे, त्या ठिकाणी माझ्या दिवाबत्तीकरिता सेवक पाठवा असे त्यांनी सेवक सय्यद मुस्तफा यांना पाठवले. त्यांना 7 गावांचे इनाम दिले. बादशाह यांनी कोकणात पाठवले, तेथे मानाने राहिले. दर्ग्याच्या देखभालीबरोबर त्यांनी लोकसेवा सुरू करून आपले स्थान निर्माण केले. पोफळी येथील हजरत पीर अकुसखा बाबांच्या दर्शनाला येतात. संपूर्ण महाराष्ट्रात जागरूक देवस्थान म्हणून प्रसिद्ध आहे.
शिरगाव पंचक्रोशीतील पोफळी येथील अकुसखान हजरत पीर सिकंदर अली शहा उर्फ अकुसखान बाबा यांचा आज उरूस आहे आणि या उर्सानिमित्त हिंदू, मुसलमान सर्व जाती धर्माचे लोक या बाबांच्या दर्शनासाठी येत असतात. आणि या बाबांची ख्याती अशी आहे की हे नवसाला पावतात लोकांच्या आणि त्यामुळे भयंकर श्रद्धा आहे. आम्ही हिंदू धर्मी असूनसुद्धा दरवर्षी इथे आम्ही येतो आणि सय्यद बंधू तर आमचे बंधू आहेत, त्यामुळं त्यांच्याशी आमचे घरोब्याचे संबंध असतात अगदी. आणि आम्ही हे दोन्ही म्हणजे उरूस असू दे, आमच्या महाकालीची यात्रा असू दे, शिमगा उत्सव असू दे, आम्ही हिंदू मुसलमान अगदी राष्ट्रीय एकात्मता जशी जोपासली जाते त्या पद्धतीने आम्ही ही जोपासतो.
आम्ही सर्व सय्यद बाबाचे खादिम आहोत आणि आमचा उरूस हा परंपरा 1600पासून जे उरूस चाललेला आहे, हे हिंदू मुस्लिम एकात्मचा उरूस आहे आणि रत्नागिरी के महाराष्ट्र, पूर्ण महाराष्ट्रामध्ये याचं नाव आहे प्रसिद्ध आहे. आणि परंतु काही भाविक येतात, हिंदू मुस्लिम एकत्र करून उरूस भरला जातो. इथं कुठल्या समाजाचा जातीवर बघल्या जात नाही. जे समाज येतो हे समाजाचा सर्वांचा मान सन्मान केला जाते. काही इथले राजकीय पुढारी असो किंवा इथले ग्रामस्थ असो, सर्वांचा मान सन्मान दिला जातो आणि हे आमची परंपरा 16पासून चालू आहे. आणि जे उत्सव होतो ह्या उत्सवामध्ये कुठली अडचण येत नाही ह्याची आम्ही खात्री देतो आणि ह्याच्या पुढे कुठली अडचण कुठल्या समाजाची येणार नाही. आणि हे समाज तीन गावाचा समाज हा एकत्र असल्यामुळं एका कुटुंब आई महाकाली आणि आकुसबाबा ह्या दोघांचा एक मताने एक चित्ताने सर आमचं हुकूम यांची हुकूमत चालते आणि हे परंपरा चालू राहणार आणि इथं कुठला दुजावा होणार नाही याची आकुसबाबाच्या मार्फत आम्ही गवाही देतो.